चला, ज्यांना ज्यांना परवल आवडत नाही तेही अशा पद्धतीने भाजी केली तर मागून मागून एकच्या ऐवजी दोन चपात्या खातील, ही माझी गॅरंटी. अगदी टेस्टी आणि अतिशय वेगळ्या पद्धतीने केलेली परवलची भाजी आज आपण करतोय. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दीड टीस्पून इतकी खसखस घेतलेली आहे, दीड टीस्पून आहे ही, आणि एक टीस्पून इतकं तीळ घेणार आहे, चार ते पाच काजू घेणार आहे, जास्त नाही, चार ते पाचच लागणार आहेत आपल्याला. आणि आता यामध्ये पाणी ओतून दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया भिजत. तोपर्यंत आपण परवल रेडी करून घेऊयात. इथं मी सगळ्या परवलांची साल काढून घेतली होती, एका परवलाची साल काढून दाखवली आहे तुम्हाला. अगदी हळूवार हाताने वरची वरची साल काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. आणि एक कढई ठेवायची, या कढईमध्ये तूप घालायचं थोडंसं आणि परवल घालून घ्यायचं. ज्या ज्या बिया अगदी जून होत्या, पिवळ्या झालेल्या होत्या, त्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि कोवळ्या असलेल्या बिया तशाच परवलला मी ठेवलेल्या आहेत. आता इथे दोन मिनटं फ्राय करून थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि झाकून ठेवून एक नाईंटी पर्सेंट परवल आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथं मिक्सरचं मी छोटं भांडं घेतलेलं आहे, या भांड्यामध्ये थोडंसं अद्रक ॲड करून घेतलं, मिरची घालून घेणार आहे, एकच मिरची घातलेली आहे, एक चमचा धने घालणार आहे आणि एक चमचा जिरे घालणार आहे. या इथं तुम्ही लसूणही वापरू शकता, मी वापरलेला नाहीये. अशी पेस्ट करून घ्यायची पाणी घालून याची. आता यालाही पंधरा ते वीस मिनटं झालेली होती. आता हेही मस्त वाटून घेऊया. दुसऱ्या बाजूला परवल, आता हे मस्त पेस्ट अशी करून घेतलेली आहे मी. परवलही आपलं शिजलेलं आहे, बाजूला करून घेतलं. आता त्याच कढईमध्ये अर्धा टीस्पून इतकं तूप घातलेलं आहे, हवं तर तुम्ही तेलही घालू शकता. खड्या मसाल्यांमध्ये लवंग, दालचिनी आणि तेजपत्ता घेतलेला आहे मी, तोही याच्यामध्ये घालून घ्यायचा. चांगलं मस्त फ्राय करून घ्यायचा. नंतर आपण जी पेस्ट करून घेतली होती अद्रकची ती याच्यामध्ये घालून घ्यायची आणि चांगली भाजून घ्यायची. मसाले भाजल्यामुळे आपली भाजी अगदी टेस्टी आणि रुचकर होती. कोणतीही भाजी करताना मसाले अगदी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बारीक गॅसवरती मी ही पेस्ट चांगली भाजून घेणार आहे. एक दोन मिनिटात ही तूप रिलीज करायला सुरुवात करते. तुम्हाला जर तुपाच्या ऐवजी तेल आवडत असेल तर तेलही तुम्ही या याच्यामध्ये तेलामध्येही करू शकता. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चॉप करून घेतलेला आहे मी, तोही याच्यामध्ये ॲड करून घेते. आता टोमॅटो मऊसर होईपर्यंत चांगला परतवून घ्यायचा. टोमॅटोमधूनही चांगलं तूप रिलीज झालं पाहिजे. मसाल्यांबरोबर टोमॅटोही मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आपल्याला.
सारखं मिक्स करत असा चांगला टोमॅटो दाबून दाबून चांगला शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाले आता मसाल्यांमध्ये लाल तिखट, हळद, हिंग आणि धनाजिरा पावडर घालाय घातलेली आहे मी थोडीशी. हिंग घालायचा आहे एक चुटकीभर, हळदही थोडीशी घातलेली आहे, हिंग अगदी चुटकीभर घालायचा आहे थोडासा. आणि आता जी आपण खसखस, काजू आणि तिळाची पेस्ट करून घेतली होती तीही याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. अशी सगळी पेस्ट यामध्ये ॲड करून घ्यायची. भांड्यामध्ये थोडं पाणी ॲड करून परत आपण ॲड करणार आहोत. झाकणाचंही मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. पॅचुलाच्या साहाय्याने हे मिक्सरच्या भांड्याला चिकटलेले मसाले अगदी व्यवस्थित टाकले जातात. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एकसारखं हलवत चांगलं तूप रिलीज होईपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मी पहिल्यांदाही सांगितलं आहे, जेवढा आपण मसाला भाजायला मेहनत घेऊ या मेहनतीमुळेच आपली भाजी अतिशय रुचकर आणि टेस्टी होते. मीडियम गॅसवरती थो पहिल्यांदा आपण चांगले मसाले भाजून घेणार आहोत आणि थोड्या वेळाने पाणी आटत आलं की आपण एकदम स्लो गॅसवरती मस्त असे मसाले आपण भाजून घेणार आहोत. चला तर मग एकसारखा हलवत आपण हे मसाले भाजून घेऊयात. थोडेसे मसाले भाजून झाल्यानंतर झाकण ठेवूयात. आता परवल काढलं होतं तेच झाकण मी का ठेवलेलं आहे याच्यावरती. झाकण ठेवून ही चांगली वाफ निघेपर्यंत मसाले चांगले शिजवून घ्यायचे, जेणेकरून मसाल्याचा उग्रवास सगळा निघून जाईल. आता मसाले छान भाजलेले आहेत, थोडं थोडं तूपही बाहेर दिसू लागलेलं आहे की आपण परवल घालून घेऊयात. परवल घालून मसाला आणि परवल अगदी एकजीव करून घ्यायचं आणि एकसारखं हलवायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता या मसाले आणि परवल चांगलं मिक्स होईपर्यंत, थोडंसं तूप बाहेर येईपर्यंत चांगलं शिजवून घेऊयात. एकसारखं हलवत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मगाशीही मीठ घातलं होतं, त्यामुळे आता अंदाजानुसार थोडंसंच मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मी थोडंसं मीठ ॲड करून घेतलं. आता झाकण ठेवूया. प्रथम आपण असंच एकसारखं हलवतच परतवून घेऊया आणि थोड्या वेळाने झाकण ठेवणार आहोत आपण. पाणी ठेवलेलं आहे एका बाजूला गरम करण्यासाठी. यामध्ये चांगले मसाले भाजल्यानंतर गरम पाणीच घालायचं. यामुळे गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट मेंटेन होईल, त्यामुळे यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे. परवल अगदी आधीच शिजलेलं आहे, त्यामुळे थोडंसं गरम पाणी करून मी वरून घातलेलं आहे. जास्त शिजायची गरज नाही आहे. तुम्हाला जर अशी सुकीच भाजी आवडत असेल तर असंही खाऊ शकता, पण मला आमच्याकडे थोडीशी अशी पातळ आवडते म्हणून मी झाकण ठेवलं आणि आता परत शिजवून घेत आहे. मऊसर परवल होईपर्यंत बारीक गॅसवर याला एकदम बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. चला आता झाकण ठेवूया आणि परवल अगदी मऊसर होईपर्यंत मस्त असं शिजवून घेऊयात. एक पाच मिनिटात आपलं परवळ अगदी शिजलं जातं व्यवस्थित.
आता पाच मिनिटानंतर
तर झाकण उघडून पाहूयात. आपल्या परवळमधलं अगदी बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. एवढंच पाणी आम्हाला हवं आहे.
अशी लपतपीतच भाजी हवी आहे म्हणून मस्त असं शिजलेलं आहे. आपलं टेस्टी परवल रेडी आहे. चला प्लेटिंग करून घेऊयात. इथं मी एक प्लेट घेतलेली आहे, याच्यामध्ये गरमागरम असं परवलची भाजी घ्यायची. चपाती किंवा भाकरीबरोबर तुम्ही ही भाजी अगदी मस्त खाऊ शकता. चला, दिसताना छान दिसते ना, तेवढीच खायलाही टेस्टी आणि रुचकर आहे बरं का ही भाजी. तुम्हीही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आणि रेसिपी आवडली तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट करून ही नक्की सांगा मला. अशी आपली मस्त अशी परवलची भाजी रेडी आहे. नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अशाच पाहत राहा. बऱ्याच लोकांना परवळ आवडत नाही, पण अशा पद्धतीने केल्यामुळे अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट होतं हे. परवळ खाल्ल्यामुळे रक्त शुद्ध होतं, त्यामुळे ही भाजी प्रत्येकाने खावी. अशी मस्त अशी आपली भाजी रेडी आहे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवरती पाहत रहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.